आज आपण इथे ना ढाबा स्टाईल पंजाबी पद्धतीचा आहे ना आलू पराठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी परफेक्ट असा आलू पराठा, stuffing बाहेर न आलेला आणि मस्त गुबगुबीत, मऊसूत आणि त्याचबरोबर ना खुसखुशीत असा आलू पराठा आपण इथे बनवणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, कारण यामध्ये ना मी अगदी आलू पराठ्याचं stuffing कसं बनवायचं आणि पराठा परफेक्ट कसा बनवायचा हे सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आलू पराठा बनवण्यासाठी ना इथे मी साधारणतः दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आधी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, तर यात मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर आलू पराठा जास्त खुसखुशीत हवा असेल तर यात थोडंसं दोन चमचे डाळीचं पीठ घाला, पण मी नुसतं गव्हाच्या पिठाचा वापर करून आलू पराठा बनवणार आहे. त्यात आहे ना चवीनुसार मीठ आणि थोडेसे इथे मी Chilli Flakes घातलेले आहे. टोटली ऑप्शनल आहे, नसतील आवडत तर तुम्ही स्किप करू शकता, पण या चिली फ्लेक्सने ना आलू पराठा अजून सुंदर लागतो. आता हे मीठ आणि Chilli Flakes आहे ना, हे आता मी छान सगळं मळू मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर ना अगदी थोडं थोडं पाणी घालून आहे ना हा आलू पराठ्याचं जे कणिक आहे ना ते आपण चांगलं मळून घेणार आहे. तर आहे ना हे कणिक आहे ना खूप जास्त घट्ट नको आणि खूप जास्त पातळ नाही, मीडियम, म्हणजे जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो ना अगदी तशीच ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर हे बघा इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी ही कणिक मळून झालेली आहे. जशी चपातीसाठी आपण नॉर्मल कणिक मळतो ना तशीच कणिक इथे मळून झालेली आहे. आता आहे ना याला मी थोडंसं तेल लावून ठेवणार आहे आणि ही कणिक आहे ना साधारणतः एक दहा मिनिटं आपण रेस्ट करायला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आहे ना आपण आलूचं जे stuffing आहे म्हणजे बटाट्याचं जे stuffing आहे ते करून घेणार आहोत. तर त्यासाठी ना इथे मी चार ते पाच बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर इथं साहित्यामध्ये मी घेतलेलं आहे एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. तर कांदा जेवढा बारीक कट करता येईल ना शक्यतो तेवढा बारीक कट करून घ्या. त्याचबरोबर कोथिंबीर, मसाल्यामध्ये जिरे पावडर, धने पावडर, गरम मसाला, त्याचबरोबर मी इथे एक भरड घेतलेली आहे ज्यामध्ये धने, बडीशेप, जिरे आणि ओवा, साधारणतः एक चमचा ही भरड आहे. याची मी मिक्सरला छान भरड करून घेतलेली आहे. सोबतच घेतलेली आहे हळद, लाल मिरची पावडर, चवीपुरतं इथं मी मीठ घेतलेलं आहे आणि हे Chilli Flakes. तुम्हाला Chilli Flakes नको असतील तर तुम्ही हिरवी मिरची कट करून किंवा हिरवी मिरची वाटून जरी घातली तरी काही हरकत नाही. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना आपल्याला बटाट्याचं सारण बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी ना बटाटे इथं मी किसून घेणार आहे. तर इथं साधारणतः हे बघा हे किसणीचे जे मोठे जे दात आहेत ना मी त्याने हे बटाटे किसून घेणार आहेत.
तुमच्याकडे जी किसणी अवेलेबल असेल तुम्ही त्याने किसून घेतलं तरी काही हरकत नाही. म्हणजे जरुरी नाही आहे की मोठ्याच दाताची किसणी हवी, बारक्या दाताची जरी किसणी असेल ना आणि त्याने जरी किसून घेतलं तरी काही हरकत नाही. बटाटा किसून यासाठी घ्यायचा कारण जेव्हा आपण ते सारण बनवतो ना तेव्हा ते अगदी छान स्मूथ होतं आणि पराठ्यामध्ये ना इझिली ते सगळीकडे स्प्रेड होतं. बटाटा जर तुम्ही हाताने स्मॅश करून घेतलं ना तर काय होतं, काही काही चंक्स राहण्याची शक्यता असते. सो त्यामुळे ना पराठा आपला तेवढा परफेक्ट होत नाही आणि सारण बाहेर येतं. सारण बाहेर येऊ नये ना म्हणून आपण इथे बटाटा किसून घेतलेला आहे. तर हे बघा इथे ना हे सगळे बटाटे किसून झालेले आहेत. आता आहे ना यात आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं आहे. तर यामध्ये मी सुरुवातीला घालणार आहे बारीक चिरलेला कांदा. तर आता मी आलू पराठा लगेच बनवायला घेणार आहे, त्यामुळे कांदा मी लगेचच ॲड करत आहे. तुम्ही तुम्हाला जर आलू पराठा बनवायला वेळ असेल ना तर कांदा सगळ्यात शेवटी ॲड करा. आता त्याचबरोबर इथं मी घेतलेले आहे धने पावडर, जिरे पावडर घेतलेले आहे. हे काही भरड आपण बनवून घेतली होती ना, धने, बडीशेप, ओवा आणि जिरं याची ती भरड मी यात ॲड केलेली आहे. सोबतच Chilli Flakes घातलेले आहे. आणि मी जसं मगाशी म्हटलं की Chilli Flakes नको असेल तर स्किप करू शकता. याऐवजी तुम्ही मिरच्या कट करून किंवा मिरची वाटून घातली तरी काही हरकत नाही. थोडीशी हळद, लाल मिरची पावडर घातलेली आहे. तर ही फक्त बेडगी मिरची पावडर आहे, रंग येण्यासाठी मी घातलेली आहे. त्याचबरोबर इथे गरम मसाला घातलेला आहे पाव चमचा. तुम्हाला जर आलू पराठा अजून चटपटीत हवा असेल ना तर यात थोडंसं आमचूर पावडर घाला. आमचूर पावडर नसेल तर एक अर्धा लिंबू पिळून घ्या. माझ्याकडे ते आत्ता अवेलेबल नव्हतं त्यामुळे मी इथे घातलेलं नाही. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्याचबरोबर आहे ना इथे मी घालणार आहे यात कोथिंबीर. तर कोथिंबीर सुद्धा आहे ना खूप छान बारीक वाटू सॉरी बारीक कट करून घ्यायची, कारण आहे ना ज्या मोठी मोठी कट केली ना तर ती पराठ्यामध्ये लाटताना अडकण्याची शक्यता असते. सो कोथिंबीर सुद्धा आहे ना खूप बारीक कट करून घ्यायची. आता आहे ना आपण हे सगळं जे मिश्रण आहे ना हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे तुम्ही बघू शकता मी हे मिक्स करून घेत आहे. जेवढं हे छान मिक्स होईल ना तेवढा आपला पराठा व्यवस्थित होणार आहे. तर आता इथे ना चमच्याने मला थोडं जड जात आहे. मी काय करणार आहे की हाताने ना हे सारण सगळं चांगलं मिक्स करून घेणार आहे. सगळे मसाले या बटाट्यामध्ये छान मिक्स झाले पाहिजे तरच आपला आलू पराठा तेवढा टेस्टी होणार आहे. तर हे बघा मस्त असं इथं हे सगळं सारण मिक्स झालेलं आहे. आता आपण आलू पराठा बनवायला घेऊया. तर हे बघा इथे आपण जे कणिक मळून घेतलं होतं ना, येस ते पण छान भिजलेलं आहे पीठ. आता आहे ना याचे आहे ना मी अगदी लिंबा एवढे दोन पेढे बनवून घेणार आहे कणकेचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक मोठा चपाती एवढा उंडा घेऊन त्याचाही पराठा बनवू शकता, पण मी शक्यतो आहे ना पुरी एवढे ह्याचे छोटे छोटे गोळे घेते. दोन छोट्या छोट्या पुऱ्या लाटून त्यात मी हे stuffing भरते. माझी ही अशी पद्धत आहे, तुम्ही ज्या पद्धतीने बनवा ना त्या पद्धतीने तुम्ही आलू पराठा बनवा. तर हे बघा, इथे हे पाच सहा गोळे मी बनवून घेतलेले, त्यातील हे दोन जे गोळे आहेत ना हे मी बाजूला काढून घेतले आहे. आता त्यातला हा जो पहिला गोळा आहे ना हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर त्यासाठी ना इथे मी पिठी आधी पसरून घेतलेली आहे आणि गव्हाच्या पिठाचीच ही पिठी आहे. आणि आता आहे ना हा जो आपण गोळा घेतला होता ना, येस, तो आहे ना या पिठामध्ये छान डीप करून घ्यायचा आहे. आणि आता याची ना एक छोटीशी पुरी लाटायची आहे. पुरी लाटताना आहे ना कडा अगदी पातळ लाटून घ्यायची आहे. तर पहिला गोळा आहे तो लाटून झालेला आहे. आता हा जो दुसरा गोळा आहे ना तोही मी लाटून घेणार आहे. आणि आपल्याला आहे ना हे दोन्ही पुऱ्या एकसारख्या साईजच्या लाटायच्या आहेत. त्यामुळे लाटताना एक लक्षात ठेवा की ह्या पुऱ्यांची साईज एकसारखी झाली पाहिजे तरच पराठा परफेक्ट होणार आहे. येस, तर ते बघा इथे ही दुसरी पुरी ही लाटून झालेली आहे. आता आहे ना हे बघा मी तुम्हाला दाखवते, दोन्ही पुऱ्या तुम्ही बघू शकता साईज एकसारखी आलेली आहे. आता आहे ना यात आपल्याला भरपूर सारण भरायचं आहे. तर पंजाबी पद्धतीने जर तुम्ही पराठा बनवणार असाल ना तर त्यात आहे ना पराठ्यामध्ये भरपूर सारण असतं. तर जेवढं शक्य होईल ना तेवढं सारण यात आपण भरणार आहोत. पण आहे ना मी काय करणार आहे की सारण भरताना तरी बघा असं चमच्यानेच आहे ना ते आहे ना एकसारखं असं पसरवून घेणार आहे, कुठेही बाहेर नाही आलं पाहिजे. आणि तुम्हाला हवं तेवढं तुम्ही सारण भरू शकता, अजिबात हा पराठा फुटत नाही, सारण कसलंही बाहेर येत नाही आणि चवीला आहे ना हा पराठा खूप सुंदर होतो. आता सारण भरल्यानंतर दुसरी पुरी मी त्यावर ठेवलेली आहे. आणि हे बघा या ज्या कडा आहेत ना ह्या कडा आपल्याला सील करून घ्यायच्या आहेत. तर आहे ना दोन्ही हाता सॉरी दोन्ही बोटांची जी चिमटी आहे ना त्याने या कडा आहे ना दाबून एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. अशी पद्धत मी वापरते कारण ह्या पद्धतीने ना अजिबात सारण बाहेर येत नाही. हे बघा तुम्ही बघू शकता ह्या कडा आहेत ना मी सगळ्या सील केलेल्या आहेत. येस, तर इथं आपण पराठा लाटणार आहोत. त्यासाठी ना मी पुन्हा एकदा आहे ना पोलपाटवर असं पिठी पसरवून घेतलेली आहे. त्यावर आहे ना जे stuffing भरलेली आपण पुरी केली होती ना ती घेणार आहोत. हाताने थोडासा दाबून घेणार आहोत म्हणजे सारण एकसारखं सगळीकडे पसरेल. आणि पुन्हा ना याच्यात थोडंसं गव्हाचं पीठ मी लावून घेणार आहे आणि अगदी हलक्या हाताने मी हा पराठा लाटून घेणार आहे. तर पराठा लाटताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची की पराठा अगदी हलक्या हाताने लाटायचा म्हणजे stuffing कसलंही बाहेर येत नाही. तर हे बघा अगदी हलक्या हाताने सुरुवातीला आपण कडा लाटून घेणार आहोत आणि मग मधला भाग हलकासा लाटून घेणार आहे. तर पराठा हा चपातीपेक्षा जरासा जाडसर असतो, त्यामुळे अगदी जाड असा पराठा आपण लाटून घेणार आहोत. आणि हे बघा तुम्ही बघू शकता कुठेही सारण अजिबात बाहेर आलेलं नाही. येस, तर बघा इथं मस्त असा हा पराठा लाटून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आहे ना हा आलू पराठा आपण भाजून घेऊया.
आलू पराठा भाजण्यासाठी ना इथं मी तवा गॅसवर आधीच गरम करायला ठेवला होता. तवा चांगला गरम झालेला आहे. आता यावर आहे ना मी एक चमचा तूप सोडलेला आहे आणि तूप आहे ना या तव्याला सगळ्या बाजूने लावून घेणार आहे. तर इथे मी ना तुपाचा वापर केलेला आहे. तुम्हाला तूप नको असेल तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता. तर इथे तवा चांगला तापलेला आहे. आता यावर मी आलू पराठा चांगला भाजून घेणार आहे. तर हा पराठा तुम्ही जेवढा खरपूस भाजाल ना तेवढा आलू पराठा चवीला खूप सुंदर लागतो. तर सुरुवातीला आहे ना हाय फ्लेमवरती आपण खालची बाजू भाजून घेणार आहोत. त्यानंतर गॅसची फ्लेम अगदी मंद करून आहे ना हा पराठा आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. बाजू उलटल्यानंतर यावर मी पुन्हा थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तर इथे मी तूप वापरलेलं आहे. तुम्ही तेल, बटर तुम्हा तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही वापरू शकता. तर हे बघा, आता ही बाजू आपण उलटून बघूया. येस, तुम्ही बघू शकता मस्त खरपूस असा हा आलू पराठा भाजत आलेला आहे. आता खाल वरच्या बाजूने सुद्धा आपण इथं तेल लावून दे सॉरी तूप लावून मी घेणार आहे. मी इथं तुपाचा वापर केलेला आहे. सगळ्या बाजूने तूप छान लावून घ्यायचं म्हणजे आलू पराठा छान खरपूस असा भाजला जातो. जेवढा तो आलू पराठा तुम्ही खरपूस भाजाल ना तेवढा तो चवीला अतिशय सुंदर लागतो. तर हे बघा, तुम्ही दोन्ही बाजू बघू शकता, छान खरपूस अशा भाजल्या गेलेल्या आहेत. आता आहे ना सेम याच पद्धतीने ना मी बाकीचेही आलू पराठे करून घेणार आहे. आणि बघा, मस्त असा आलू पराठा रेडी झालेला आहे. आता हा आलू पराठा आहे ना आपण सर्व करून घेऊया. येस, तर अशा पद्धतीने ना इथे तुम्ही बघू शकता की ढाबा स्टाईलने पंजाबी पद्धतीचा आलू पराठा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर हा आलू पराठा तुम्ही सॉस किंवा एखादी चटणी किंवा लोणचं कशाबरोबरही खाऊ शकता. मी इथं एक सिंपलसा असा रायता केलेला आहे, त्याच्याबरोबर खाणार आहे, कारण या आलू पराठ्याबरोबर हा रायता खूप सुंदर लागतो. काही नाही, फक्त दही, त्यात दोन चमचे मी शेंगदाण्याचा कूट, लाल मिरची पावडर, साखर, जिरे पावडर घातलेली आहे चिमूटभर आणि मीठ घालून हा एक शेंगदाण्याचा रायता केलेला आहे. खूप सुंदर लागतो पराठ्याबरोबर, तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्ही आत्ता बघू शकता मस्त असा हा पराठा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर क कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज सबस्क्राईबही करा. आणि पुन्हा एकदा ना अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.